नमस्कार मंडळी, मराठी मालिकेंचं जग म्हणजे रोज नवनव्या चेहऱ्यांनी भरलेलं रंगमंच. कुणी एखाद्या मालिकेत झळकून थेट घराघरात पोचतं आणि काही वर्षांनी अचानक प्रकाशझोतातून गायब होतं. आज आपण अशाच काही अभिनेत्रींची आठवण करून घेणार आहोत, ज्या एकेकाळी मालिकेंमधून गाजल्या, पण आता अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. नेहा गद्रे. मन उधाण वाऱ्याचे आणि अजूनही चांद रात आहे या मालिकेंमधून निरागस सौंदर्याने सगळ्यांना मोहणारी नेहा गद्रे नंतर मोकळा श्वास आणि गडबड झाली या चित्रपटात झळकली. लग्नानंतर ती पती ईशान बापटसोबत ऑस्ट्रेलियात स्थायिक झाली. फेब्रुवारी 2025मध्ये नेहा गद्रेला मुलगा झाला असून ही आनंदाची बातमी तिने इंस्टाग्रामवर शेअर केली. त्यामुळं आता ती अभिनय विश्वापासून दूर आहे. प्रतीक्षा लोणकर. दामिनी मालिकेतील दमदार भूमिका अजूनही लोक विसरलेले नाहीत. पण प्रतीक्षा लोणकर आता फारशा मालिकात किंवा चित्रपटात झळकत नाही. त्या अधूनमधून नाटकात दिसतात, मात्र पूर्वीसारखी सक्रियता नाही. कादंबरी कदम. इंद्रधनुष्य, तुझं सख्या रे आणि या गोजीरवाण्या घरात मालिकांमुळं प्रसिद्ध झालेली कादंबरी कदम 2016मध्ये सिनेमॅटोग्राफी अभिनयापासून लग्नानंतर कुटुंबाकडे वळाली. सध्या ती नाटकांमध्ये काम करते, पण मालिकांच्या लांब शूटिंग वेळापत्रकामुळे टीव्हीवर दिसत नाही. चैत्राली गोखले. आभाळमाया आणि इंद्रधनुष्य यांसारख्या मालिकेतून झळकलेली चैत्राली गोखलेने लग्नानंतर मालिका सोडून दिल्या. आज ती अमेरिकेतील टेक्सासमध्ये स्थायिक आहे. नीलम शिर्के. वादळवाट, असंभव, साहेब बीवी आणि मी पासून ते राजा शिवछत्रपतीपर्यंत नीलम शिर्केने प्रेक्षकांची मनं जिंकली. तिने सिनेमातही चमक दाखवली. झक मारली बायको केली, पछाडलेला, गडबड गोंधळ. मात्र सध्या या अभिनयाच्या जगापासून लांब आहेत. त्यांनी राजकारणी उदय सामंत यांच्यासोबत संसार थाटला असून सध्या रत्नागिरीत कुटुंबासोबत स्थायिक आहेत. सुजाता जोशी. असंभव, शुभंकरी आणि साडेमाडे 3 यांसारख्या चित्रपटात काम केलेली सुजाता 2014मध्ये लग्न करून लंडनला गेली. मात्र तिने वकिलीचं शिक्षण उपयोगात आणत तिथे वकील म्हणून नोकरी सुरू केली. आज ती आपल्या पती आणि गोंडस मुलीसह तिथे सेटल आहे. रेश्मा नाईक. श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेतील शलाका ही भूमिका आठवते का? ही भूमिका गाजवणारी रेश्मा नाईक मालिकेच्या काळात लग्न करून अमेरिकेत गेली. तिने नंतर कौटुंबिक आयुष्याला प्राधान्य दिलं आणि त्यामुळं ती आता अभिनय विश्वापासून दूर गेली आहे. पल्लवी सुभाष. पल्लवी सुभाष या नावाची ओळख करून देण्याची गरज नाही. गुंतता हृदय हे, साहेब बीबी आणि मी पासून ते हिंदी मालिकांपर्यंत तिचा प्रवास झळकला. तिने हॅप्पी जर्नी, अशी ती पोलिसाची बायको आणि प्रेमसूत्र या सिनेमात काम केलं. आज ती मालिकांपासून थोडी दूर असली तरी जाहिरातींमध्ये आणि काही प्रोजेक्ट्समध्ये सतत दिसत असते. उमा पेंढारकर. स्वामिनी मालिकेतून घराघरात पोचलेली उमा पेंढारकर नंतर अगबाई सुनबाई, योग योगेश्वर जयशंकर यांसारख्या मालिकांमध्ये झळकली. लग्नानंतर ती पतीसोबत न्यूझीलंडला गेली. अभिनय सोडून आता ती स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवते, जिथे ती मेकअप टिप्स आणि स्ट्रेस फ्री लाईफस्टाईल्स विषयीचे सल्ले देते.
गार्गी फुले. प्रसिद्ध अभिनेते निळू फुले यांची कन्या गार्गी फुले मालिकांबरोबरच चित्रपटातही दिसली. नवरदेव, BSc graduate, मसाला. पण नंतर अभिनयाचा अनिश्चित प्रवास सोडून तिने व्यवसायाकडे वळायचं ठरवलं. सध्या ती स्वतःचा टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय सांभाळते. सारा श्रवण. देवयानी, तू तिथं मी, माझ्या माहेरा या मालिकेंमधून साऱ्यांच्या मनात घर करणारी सारा श्रवण नृत्याची चाहती होती. What about Savarkar आणि हे प्रेमाचे यासारख्या चित्रपटात काम करून तिने व्हर्सॅलिटी दाखवली. 2014मध्ये बालमित्र गणेश सोनवणे याच्यासोबत लग्न करून 2020मध्ये ती दुबईला स्थायिक झाली. संज्योत हार्डीकर. दामिनी, आभाळमाया या सुपरहिट मालिकांमध्ये दिसलेली संज्योत 2003मध्ये मिलिंद राहते यांच्यासोबत विवाहबद्ध झाली. त्यानंतर तिने अभिनय सोडून दिला आणि आता स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवत आहे. तर मंडळी, ह्या होत्या काही अभिनेत्री ज्या एकेकाळी मालिकांमधून प्रचंड गाजल्या, पण आज त्यांचं आयुष्य वेगळ्या मार्गावर चाललेलं आहे. यापैकी कोणती अभिनेत्री तुम्हाला जास्त आठवते आणि अजून कुणाचं नाव या यादीत असायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी मालिकांविषयी अजून माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.